नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजची खास बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांसाठी. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025 वेतन अपडेट जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025 वेतनकरिता वाट पाहावी लागणार आहे. शालेय शिक्षण विभाग अंतर्गत प्राथमिक माध्यमिक संचालनालय मार्फत निधीचे वितरण करण्यात आले आहेत. परंतु मार्च महिन्यानंतर राज्यातील सर्वच कोषागार कार्यालय अंतर्गत शिल्लक निधी ही सरकारकडे सरेंडर केली जाते व परत आवश्यकतानुसार कोषागार कार्यालयांना वितरित केली जाते. यामुळे माहे एप्रिल महिन्यात कोषागार कार्यालयाकडे केवळ अत्यावश्यक बाबींच्या खर्चासाठी निधी शिल्लक असतो. माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनाकरिता सरकारकडून निधीचे वितरणकरिता निदान आठवडाभराचा अवधी लागणार आहे. यामुळे सदर महिन्यातील वेतन हे विलंबाने सादर होतील हे निश्चित आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे डीए फरक फेब्रुवारी महिन्यांच्या वेतनासोबत काढण्यात आले नाहीत. अशा कर्मचाऱ्यांचा डीए फरक हा माहे मार्च महिन्यांच्या वेतन देयकासोबत निधी उपलब्धतेनंतर काढायचा आहे. याबाबत आहरण व संवितरण कार्यालयामार्फत अधिकृत परिपत्रक जाहीर केले जातील. ज्यांचे माहे फेब्रुवारी महिन्यात घरभाडे भत्ता दर हे सुधारित 10%, 20%, 30% दर झाले नाहीत, त्यांनी माहे मार्च महिन्यात आपल्या शालार्थ प्रणालीमध्ये आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून अपडेट करून घ्यायचे आहेत.